नमस्कार क्रिकेट प्रेमींनो, मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? सुरेख हेडिंगलीचा दिवस आहे. कसोटी सामन्याचा, पहिल्या कसोटी सामन्याचा दुसरा दिवस आहे. नॉर्मली मी सामना संपल्यानंतर क्लिप करतो. हा सामना दुसऱ्या दिवशीचा चालू व्हायच्या अगोदरसुद्धा थोडासा तुमच्याशी संवाद साधावा असा मनात विचार आला, त्यामुळे मी एकटा नाही आहे, एक प्रेक्षकसुद्धा बरोबर आहे. मित्रा, नाव सांग तुझं.
माझं नाव कौस्तुभ पाठक.
कुठनं आलायस?
मी आत्ता इथंच लीड्सहून आलोय.
तू लीड्सचाच आहेस?
हो.
Very good. काय करतोस, काय शिक्षण वगैरे?
थोडंफारच शिकलोय हो, जास्त नाही. तुमच्या इतकं नाही शिकलो.
काय म्हणजे ते हाय, पण तरी काय?
फाय नाही, फक्त CA केलंय.
फक्त CA? ठीक आहे, तरी मी ॲडजस्ट करून घेतो.
हा.
वीकेंड आणि क्रिकेट काय भन्नाट कॉम्बिनेशन आहे.
एकदमच. म्हणजे या या दिवसाची वाट मी कित्येक महिने बघतोय. फार आधी तिकीट्स काढले होते की हा दिवस कधी येईल, कधी येईल. आता आज आणि उद्या मस्त क्रिकेट एन्जॉय करणार आहे दिवसभर.
कौस्तुभ, दोन गोष्टी मला विचारायच्या आहेत. एक तर पहिली गोष्ट म्हणजे कसोटी क्रिकेट बघायला येण्याची मजा काय आहे?
खरंच कमाल. असं बरेच T20s पाहिलेत, वन डेज पाहिलेत, पण टेस्ट मॅचचा जो दिवस असतो ना, की म्हणजे असं छान ऊन पडलंय आणि व्हाईट्समध्ये क्रिकेट प्लेयर्स खेळतायत, त्याची मजा काही औरच असते. आणि ते पण इंग्लंडमध्ये, जिथं स्पेक्टेटरसाठी पण छान फॅसिलिटीज असतात, हिरवगार विकेट असतं आणि मस्त आपण एन्जॉय करतो तो दिवस. त्यामुळे त्याची मजा वेगळीच असते एकदम.
अगदी सत्य बोलतोय. अजून एक गोष्ट, आपण सगळेजण विचार करत होतो की आई ग विराट कोहली नाही, आई ग रोहित शर्मा नाही, आई ग अश्विन नाही, परंतु काळ आणि क्रिकेट हे कोणासाठी थांबत नसतं आणि हेच पहिल्या दिवशीच्या खेळांनी दाखवून दिलं असं माझं मत आहे. तुझं मत काय?
अगदीच. म्हणजे ज्याप्रमाणे आपण काल सुरुवात जी केली आपल्या ओपनर्सनी, त्यामुळे असं वाटत होतं की चांगला स्कोअर करतील, पण लंचच्या आधीच नेमक्या 2 विकेट्स गेल्या आपल्या. तेव्हा पण थोडी धाकधूक होती की अरे बापरे, आता काय होईल. पण त्याच्यानंतर पण जी आपण छान बॅटिंग केली आहे, म्हणजे जयस्वाल, गिल आणि आज होपफुली आज पंत पण सेंचुरी मारेल, ती पण बघायला मजा येईल.
<laughs>
तर खूपच छान. म्हणजे अशी आणि एस्पेशली अशी जेव्हा सुरुवात होते आपली ना, तेव्हा मॅच बघायला तर अजूनच मजा येते.
काळाचा महिमाच हा असतो की जेव्हा सुनील गावस्कर रिटायर होत होते, पोटात गोळा आला की अरे बॅटिंगचं काय होणार. सचिन तेंडुलकर आला, सचिन तेंडुलकर निवृत्त झाला, त्यावेळेला विराट कोहली नावाचं लोणचं ऑलरेडी मुरायला लागलेलं होतं, तो आला. विराट कोहली निवृत्त होत असताना शुभमन गिल म्हणा किंवा जयस्वाल म्हणा, हे लोणचं हळूहळू मुरायला लागलंय. त्यामुळे या सगळ्यातनं एक गोष्ट आपल्याला कळते आणि ते म्हणजे क्रिकेट आणि काळ कोणासाठी थांबत नाही. आपण फक्त हा विचार करत असतो एकमेव अद्वितीय हाच आहे, एकमेव अद्वितीय तोच आहे. इव्हन टेनिसमध्ये आपल्याला ती गोष्ट बघायला मिळते की फेडरर, जोकोविच, मरे आणि नदाल असताना आपल्याला वाटत होतं कोण यांची जागा घेणार. त्यांनी केलेल्या गोष्टी अशक्य कमाल आहेत, शंकाच नाही त्याबाबत. पण आता सिनर आहे, अल्काराज आहे, ह्यांचे जमाना चालू झालेला आहे. त्यामुळे याच गोष्टी मला वाटतं क्रिकेट आपल्याला शिकवतं आणि या गोष्टी शिकण्याची आपली मानसिक तयारी पाहिजे.
कौस्तुभ, दुसऱ्या दिवशीच्या खेळाकडनं तुझ्या अपेक्षा काय?
मी आत्ता म्हणल्याप्रमाणे आपली अजून बॅटिंग रंगली पाहिजे. पंतनी एकदम धमाकेदार सेंचुरी काय डबल सेंचुरी व्हावी अशी माझी इच्छा आहे. हेडिंगली त्यांनी दणाणून सोडू आणि होपफुली पूर्ण दिवस बॅटिंग करू आपण. त्यामुळे इतक्या जास्त रन्स करू की म्हणजे एकदाच बॅटिंग करू आणि मग इंग्लंडला 2 वेळेस ऑल आउट करून छान प्रकारे मॅच जिंकू आपण, असं मला.
भारतामध्ये जेव्हा तुम्ही येता तेव्हा इयरपॉड सुद्धा आणून देत नाही. काय सांगायचं तुम्हाला. एक सेकंद, तुझी बॅग काढ, बॅग काढ, एक सेकंद दाखव बॅगमध्ये काय काय.
बॅगमध्ये आत्ता सध्या आहे एक बॉटल आहे ज्याच्यात पूर्ण 1 लिटर भर पाणी आहे.
हा, ते तुला लागेल, ऊन म्हणूनही लागेल, आणि पंतची बॅटिंग बघताना घशाला कोरड पडते.
बरोबर. मग आता आज छान ऊन आहे त्यामुळे टोपी आहे आणि मी ज्या बुकमध्ये सगळ्यांचे ऑटोग्राफ्स देतो ते बुक पण आहे.
हा?
त्यामुळे आज होपफुली काही काही ऑटोग्राफ्स पण मिळतील आणि अजून बरंच काही काही थोडंफार छोटं सामान आहे, चार्जर्स आहेत, हे आहेत, ते आहे. त्यामुळे तेच इथं सगळं आज जाऊन घेऊन जाऊ देतात, त्यामुळे ती एक चांगली सोय आहे प्रेक्षकांसाठी.
या गोष्टी इंग्लंडमध्ये किंवा परदेशामध्ये मॅच बघायला जाताना प्रेक्षकांसाठी या सुखाच्या गोष्टी असतात. आपल्याकडे या गोष्टींची अंमलबजावणी का होत नाही क्रिकेट देवालाच माहिती. त्यामुळे जास्त बडबड करत नाही. कौस्तुभ आणि मी दोघंही एक्सायटेड आहोत. दुसऱ्या दिवशीच्या खेळाकडनं खूप अपेक्षा आहेत. फक्त मन जे पुढं धावतं त्याला खेचून मागं आणायला लागतं. प्रेक्षकांनाही तर त्या कंपॅरिझनमध्ये खेळाडूंना किती मनावरती ताबा ठेवायला लागत असेल. कारण पहिल्या दिवशीचा खेळ, ज्याला क्रिकेटमध्ये म्हणतात कौस्तुभ, रात गई बात गई, मागं सोडून द्यायचा असतो.
बरोबर.
दुसऱ्या दिवशीची फ्रेश सुरुवात करायची असते. काल मी तुम्हाला सांगतो, यशस्वी जयस्वालची बॅटिंग बघायला सुद्धा एवढी मजा झाली. आणि 50 रन झाल्यानंतर त्यांनी पहिले परत एकदा लेगस्टंप घेतली, अंपायरकडनं लेगस्टंप मागितली, मार्क केली, जणू काही परत नवीन इनिंग मी चालू करतोय हे स्वतःला समजावलं आणि परत तो खेळू लागला. तीच गोष्ट शुभमन गिलनी शतक केल्यावरती केली. कोणीही त्या शतकाची एक्साइटमेंट आरडाओरडी करून जास्त दाखवली नाही, कारण सगळ्यांना माहिती आहे कसोटी क्रिकेट आहे, 5 दिवसीचा खेळ आहे, समोर इंग्लंडसारखा प्रतिस्पर्धी आहेत, त्यामुळे घाई करून आणि गोष्ट गृहीत धरून चालणार नाही. ही आमची मतं आहेत. त्यामुळे आता तुमची रजा घेतो मी आणि कौस्तुभ, कारण आता मॅच बघायला हेडिंगली मैदानावरती जातो. Bye bye.
Bye bye.